नमस्कार, मी निलेश सोनवलकर, PHALTAN EXPRESS news चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक 12 मधील राजे गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. यामुळे राजे गटाची डोकेदुखी वाढली असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 12 मध्ये काय घडतंय ते आपल्याला पाहावे लागणार आहे. या प्रवेशामुळे भाजपचे उमेदवार अरुण खरात यांची बाजू भक्कम झालेली आहे. या प्रवेशावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, उमेदवार अरुण खरात, तेजसिंह भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रभाग क्रमांक 12 मधील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रणधुमाळीमध्ये फलटण शहरातील अनेक युवकांचा पाठिंबा भाजपला वाढता चाललेला दिसून येत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये नेमकं काय होतंय हे आपल्या सर्वांना पाहावे लागणार आहे. यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये रंगत वाढलेली असून फलटण नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये काटेकी टक्कर जनतेला पाहायला मिळणार आहे. काय होतंय ते पाहूया या निवडणुकीमध्ये. पुढील बातम्यांसाठी पाहूयात PHALTAN EXPRESS. आमचा चॅनेल जे पाहत आहेत, जे नवीन आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.